बदनापूर अंबड विधानसभा मतदारसंघाचे भाजपाचे आमदार नारायण कुचे हे मागील काही दिवसांपासून अनेक कारणांवरून चर्चेत चर्चे आहेत आता पुन्हा ते एकदा चर्चेत आले आहेत कारण त्यांची एक ऑडिओ क्लिप सध्या व्हायरल होत आहे मला माणसाला माझी इतकी मी का दिसतो तुम्ही माझ्या डोळ्यातून तुझ्या अंगाशी वाशी का दार दिसतो दारू दारुपीला दिसतो तू बाबा मी साहेब माझ्या का पासून रडतो माहिती घरी माझ्या आई मी बोलतो नाही माझ्या आई वडिला मराठी बोलतोय ते साहेब अनपड आहे दारू पिता कोण म्हणतो काय कोण म्हणतो दारुपियात सगळ्या लोकांना डबल डबल घरकुल भेटू राहिला घरकुल डबल डबल इर भेटू आमचं येऊन येऊन पण आमच्या वावरामध्ये हीर आहे काय अरे मी देतो आई धरून देतो मग तीच अपमान काऊन केला मग आपल्या मुलाचं मला वाटलं आहे त्याच्या वाटलं म्हणून मी असं नाही मी शिकलेलो माणूस आहे पण आम्ही सगळ्यांना मतदान दिलेलं आहे आणि आम्ही तुमच्या माझी मी मी सगळ्यात मी वापस घेणार आहे तिथं मी सोमवारी जाऊन मी माहिती आहे तरी पण टाकून दिलेलं आहे आता मी मला काय घेणार नाही पण तुम्ही माझा अपमान नाही करायला पाहिजे मी गावात गावाचे लोक जमा करणार आहे माझ्या आई वडील गेलेले आहे आता कुठेतरी ते येणार आहे गावा ते गावातले लोक जमा करून मी त्यांना सगळे तुमची आता रिकॉर्डिंग पण त्यांना दाखवणार आहे बघा हे बोलले की बोलले मला म्हणजे गरीब आज आपण करायचं मतदानच्या टायमाला तुम्हाला आमची वास येत होती का हो काल एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली एका कार्यकर्त तुमच्याच कार्यकर्त्यांनी तुमच्यावर आरोप लावले मी नम्रपणे सांगतो कवाडे नावाचा सादरवाडीतला एक माझा मतदारसंघातला शेतकरी होता पहिल्यांदाच आला तो शेतकरी होता तर कोण होता मला माहीत नाही पण तो, तो, तो आमच्या सादरवाडीतला हे मला माहिती आहे म्हणजे नंतर मी माहिती घेतल्यावर मला माहिती मिळाली की तो सादरवाडीचाच आहे पण मला अचानक तो आला मला वास आला दारू सारता म्हणून मी त्याला ती विहिरीचा प्रस्ताव आण मी उद्या परवा देतो आणि मी त्याला कधी असं म्हणलोच नाही दारू पिला वगैरे मला वाटलं म्हणून मी बोललो त्याच्या आईशी बोललो ती विहीर मंजूर करून देतो तुमची धरतूल असेल धरतूल मंजूर करून देतो त्याचा प्रस्तावही मंजूर करून देतो हेही सांगितलं मी कोणाचाही अपमान व्हा असं कधी बोललं नाही पण मी नम्रपणे जाहीर आव्हान करतो की या मतदारसंघातल्या प्रत्येक तरुणांनी की आपण वेशनापासून लांब राहावा ही माझी प्रमाणितपणे भूमिका आहे मी यात वारकरी संप्रदायातलं आहे लिवर थराब होतो संसार उद्वस्त होतो मला नेहमी करता ही सवय मी असं बोललो प्रकरण असं कळलं की मी माझे फाईल बी डी मॅडम यांच्या टेबलावर तीन महिन्यापासून आहे मी त्यांना विनंती केली माझी फाईल काय प्रॉब्लेम आहे मॅडम का माझी फाईल कम्प्लीट होत नाही मला विरी का भेटत नाही तर ते टाळ करतात मी ग्रामसेवक साहेबांना विचारलं साहेब म्हणे तू एक पत्र घे म्हणे आमदार साहेबांचा सा। किंवा त्यांना कॉल करायचं सांगा म्हणजे तुझं मंजूर होऊन जाईल मी आमदार साहेबांना एक विनंती करा मी आमदार साहेबांच्या घरी ऑफिसमध्ये गेलो त्यांना विनंती केली आमदार साहेबांना म्हटलं माझ्या विहिरीचं असं प्रकरण आहे सर मला कसलीच वीर नाही तर आमदार साहेबांना त्यांच्या ऑफिसमध्ये मला इग्नोर केलं आणि बाहेर निघताना परत त्यांना एकदा विचारलं मी आमदार साहेब माझे विहिरीचं म्हणतं असं असं आहे तर त्यांना माझे तिथं अपमान केलं तू दारू पिऊन आला आमच्या ऑफिसमध्ये दारूची वाश येते तुझे कपडे धुतलेले नाही तुझ्या अंगाशी वाश येते त्यांना असं मला तिथं सांगून पन्नास लोकांमध्ये त्यांना माझा अपमान केलेलं आहे तिथं आमदार साहेबांना तर मी हेच विनंती करतो की माझे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि माझे एक रावसाहेब पाटील दानवे आमचे खासदार जालना जिल्ह्याचे त्यांना विनंती करतो की मला उत्तर साहेबाकडून मला न्याय पाहिजे ते मी त्यांच्या मतदारसंघातून असून मी त्यांनाच मत दिलेलं आहे पण अशा कारण माझा त्यांना अपमान केला आहे त्याचं कारण काय मला त्यांना हे निवेदन देऊन त्यांना विचारायचं आहे मला याचा न्याय भेटायला पाहिजे